नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या मनाला आपण कशा सूचना दिल्या पाहिजेत, आपण आपल्या मनाला आज्ञा ज्या आहेत ह्या आज्ञा आपण दिल्या पाहिजेत. व्यक्तीचे मन हे दोन प्रकारचे आहे, बाहेरील मन आणि आतील मन. या दोघांची सांगड म्हणजे व्यक्तीचं व्यक्तिमत्व. मनाला वळण लावण्यासाठी काही अनेक गोष्टींचे आपण स्वतःला सवय लावणे गरजेचं आहे. तर सूचना हे एक आपल्या मनाला वळण लावण्याचे एक तंत्र म्हणून मानले जाते. तर मन जे आहे हे मन आपले ऐंशी टक्के आपल्या शरीरावर काम कार्य करत असते आणि शरीर हे फक्त वीस टक्के कार्य करत असते. म्हणून आपल्या जीवनातील महत्त्वाचा जर भाग असेल तर ते म्हणजे मन, त्याला अंतःकरण असे देखील म्हणतात. मित्रांनो, खरोखरच आपल्या मनाला सूचना ह्या दिल्या पाहिजेत. जसं आपण नर्सरीपासून तर ज्युनियर कॉलेजपर्यंत आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची नियमावली ही दिली जाते, सूचना ह्या दिल्या जातात आणि त्या पद्धतीने आपण वागण्याचा प्रयत्न हा करत असतो. परंतु आपण सूचना पालन जे आहे हे सूचना पालन हे करत नाही. आपल्याला जर चांगल्या गोष्टी करायच्या असतील तर आपण स्वतःच्या मनाला सूचना देणे महत्त्वाचे आहे. मी फार चांग खूप चांगली व्यक्ती आहे, मी सर्वांशी चांगले वागते, माझे व्यक्तिमत्व हे चांगलं आहे, सगळे माझे मित्र हे चांगले आहेत, मी रोज अभ्यास करणार आहे आणि अभ्यासाचा आढावा घेणार आहे आणि माझे व्यक्तिमत्व हे दिवसेंदिवस चांगल्या प्रकारचे वळण लावत आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या सूचना जर मित्रांनो आपण दिल्या तर आपल्या मनाला चांगल्या प्रकारचे वळण जे आहे हे वळण लागत असते. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एकच सांगावेसे वाटते की आपल्या स्वतःचं व्यक्तिमत्व घडायचं असेल घडवायचं असेल तर आपण आपल्या मनाला पॉझिटिव्ह सकारात्मक सूचना देणं गरजेचं आहे. आज जर आपण विचार केला तर विद्यार्थी हे मोबाईलमध्येच जास्त राहतात आणि आपल्या विचारांकडे, आपल्या शब्दांकडे, इतर प्रतिमांकडे आपण लक्ष देत नाही आणि अशा वेळेस आपल्या व्यक्तिमत्वाला वळण हे लागत नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एकच सांगावेसे वाटते की आपण आपल्या मनाला वळण हे दिलं पाहिजे, आपल्या मनाला सूचना ह्या दिल्या पाहिजे. मी खूप चांगला विद्यार्थी आहे, मी सर्व प्राध्यापकांना, शिक्षकांना मी गुड मॉर्निंग म्हणत आहे, सुप्रभात म्हणत आहे. अशा प्रकारचं वळण जर आपण स्वतः लावलं तर आपल्या मनाला ज्या सूचना मिळत असतात त्या पद्धतीने आपण वागण्याचा प्रयत्न हा आपण करत असतो. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, आपल्या मनाला आज्ञा द्या, आपल्या मनाला सूचना द्या आणि त्या पद्धतीने वागण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.